फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
देशातल्या निवडक शहरांमध्ये फुटबॉल खेळला जातो, त्यापैकीच एक म्हणजे कोल्हापूर. कोल्हापूरचं फुटबॉल प्रेम हे जगमान्य आहे, जगात सर्वज्ञ आहे. पण याच फुट कोल्हापूरमध्ये फुटबॉल जगवणारं गांधी मैदान आज समस्यांच्या गर्तेत आहे. एकाच पावसानं या गांधी मैदानात पाण्याचं तळ साचलेलं आहे. पाणी साचल्यामुळं अनेक खेळाडूंना आता खेळासाठीची अडचण होते. मात्र यापूर्वी याच गांधी मैदानामध्ये विकासाच्या निमित्तानं अनेक मोठमोठ्या घोषणा झाल्या. विकास निधी लावला गेल्याचंही लोकप्रतिनिधींनी देखील घोषणा करून सांगितलं. मात्र एकाच पावसात जर या गांधी मैदानात पाणी साचणार असेल, डबकी तयार होणार असतील, तर हा विकास निधी गेला कुठं, असा सवाल आता कोल्हापूरकर करू लागलेत.
कोल्हापूर शहरातील ऐतिहासिक गांधी मैदानाचं आज तळ्याच्या स्वरूपात जे रूपांतर झालेलं आहे त्याला जबाबदार सद्य परिस्थितीतली परिस्थितीतील राजकारणी मंडळी की महानगरपालिका, हा एक मूलभूत प्रश्न आहे. ज्या ऐतिहासिक मैदानामध्ये सर्वच पक्षाच्या सर्वच पक्षाच्या मोठमोठे नेते मंडळी येऊन गेले, सभा गाजवल्या, ज्या कोल्हापूर शहरामध्ये फुटबॉल अतिशय दिमाखात नांदतो, कलकत्ता, गोवा, मद्रास, मुंबईनंतर ह्या भारत देशामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये कोल्हापूरचा नंबर लागतो. अशा कोल्हापूर शहरामध्ये गांधी मैदान नावाचं जे मैदान आहे त्या मैदानात प्रॅक्टिस करण्यासाठी आठ आठ दहा दहा टीम्स असतात. पण वस्तुस्थिती अशी आहे की आज त्या खेळाडूंना, मग क्रिकेटर असो, हॉकी प्लेअर असो, ॲथलेटिक्स असो किंवा फुटबॉल प्लेअर असो, त्यांना मैदानापासून उपेक्षित राहावं लागतं. याला जबाबदार सध्याचे निवडून आलेले लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर. त्यांनी निधी आणला पाच कोटी रुपये, एकच कोटी रुपये खर्च झाला. चुकीचं काम आणि प्रलंबित काम यामुळे गांधी मैदान अक्षरशः तुंबून व्हायला लागले. मग हे क्षीरसागर मुद्दाम करतात का, का यांना गांधी मैदानात प्लॉट पाडायचे आहेत, हा माझा त्यांना प्रश्न आहे. त्यांनी समक्ष यावं. मी या कोल्हापूर शहराचा नागरिक, एक जुना खेळाडू या नात्यानं मी गांधी मैदानात येतो. जुनी परिस्थिती टॅली करून बघावी, सध्याची परिस्थिती टॅली करून बघावी. मी अगदी प्रामाणिकपणे तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी खुलं आव्हान देतो क्षीरसागरांना की तुम्ही केलेलं काम प्रलंबित का आणि पाच कोटी रुपये निधी गेला कुठं आणि अजून का आला नाही, याची उत्तर जनता मागते, याची उत्तर खेळाडू मागतात. जर तुम्ही आला नाहीत त्याला जबाबदार तुम्ही, आणि आला तर हा प्रश्न तुम्हाला विचारून याचे उत्तर द्यायची जबाबदारी माझी.
गांधी मैदानावर रामदेव बाबांचं गेल्या काही दिवसांपूर्वी शिबिर झालं, मात्र त्या दिवशी त्या आदल्या दिवशी याच गांधी मैदानामध्ये पाणी काढताना प्रशासनाच्या नाकी नऊ आलं. अनेक वेगवेगळ्या घोषणा असतील, विकास कामं असतील, या निमित्तानं गांधी मैदानावर घोषणा होते, पण हे तळ्याचं स्वरूप येतं का? ही समस्या जैसे ते का आहे? याला जबाबदार कोण आहे? याला कारणं काय आहेत? याला निमित्त कोण ठरतंय? असा प्रश्न आता रोखठोकपणे कोल्हापूरकर विचारतायत. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.